IPLच्या या हंगामातल्या साखळी सामन्यांच्या शेवटच्या दिवशी काय नाट्य बघायला मिळालंय, बापरे बाप. पहिल्यांदा मला माहिती आहे सगळ्यांना मुंबईच्या <laughs> मॅचबद्दल बोलायचं आहे, पण आपण पहिल्यांदा दिल्ली विरुद्ध बँगलोर संघाच्या मॅचबद्दल बोलूयात. कारण या सामन्यामध्ये सुद्धा दिल्ली संघाच्या सलामीच्या फलंदाजांनी पृथ्वी शॉ आणि शिखर धवननी सुरेख सुरुवात करून दिलेली होती. दोघांनी चांगली धावसंख्या उभारायला संघाला मदत केली आणि त्यामुळे दिल्ली संघाला 164 धावा उभा करता आल्या होत्या. एक क्षण असा होता की AB de Villiers असू देत, Virat Kohli असू देत, देवदत्त पडिक्कल असू देत, हे बॅट्समन तंबूत परतलेले होते आणि बँगलोर संघ अडचणीत सापडायला लागला होता. KS भरत जो यावेळचा अनएक्सपेक्टेड स्टार ठरलेला आहे बँगलोर संघासाठी बॅटिंगच्या दृष्टीने, तो विकेटवरती उभा होता आणि त्याला इन्फॉर्म मॅक्सवेल येऊन मिळाला आणि दोघांनी शतकी भागीदारी केली, तुफान फटकेबाजी केली आणि त्याच्यामध्ये मॅक्सवेलचे अक्षर पटेलच्या Bowling वरती एकाच ओव्हरमध्ये 2 झेल सोडले गेले. तसं बघायला गेलं तर ते दोन्ही झेल सोपे होते, जे दिल्लीच्या फिल्डर्सनी खराब फिल्डिंग करून सोडले, त्यामुळे सामना रंगतदार झाला. शेवटून दुसऱ्या ओव्हरमध्ये सुद्धा नोकियानी जी Bowling केली ती अचूक होती आणि त्यामुळे शेवटच्या ओव्हरमध्ये 15पेक्षा जास्त धावा या बँगलोरला करायच्या होत्या. इतकंच नाही तर आवेश खाननी सुंदर Bowling टाकून शेवटपर्यंत सामना हातात ठेवला होता. एक्साइटमेंटच्या भरात, उत्साहाच्या भरात त्यांनी एक नो बॉल टाकला, तो बॉल एक्स्ट्रा झाला आणि शेवटच्या बॉलवरती भरतनी सिक्सर मारली आणि बँगलोरला विजयी केलं आणि AB de Villiers आणि विराट सकट सगळे खेळाडू हे मैदानाकडे धावत सुटले. ही होती पहिल्या सामन्याची कहाणी. त्यामुळे बँगलोर संघाने या स्पर्धेमध्ये या मोसमामध्ये खेळ चांगला केलेला आहे आणि मानाने त्यांनी PLayoffs मध्ये प्रवेश केला आहे. परंतु दुसऱ्या सामन्याबद्दल आता बोलायला पाहिजे, कारण मुंबई संघ हा कोपऱ्यात सापडलेल्या मांजरीसारखा होता. तो उलट हल्ला करणार हे सगळ्यांना अपेक्षित होतं. त्यांचं PLayoffs मध्ये जाणं हे कागदावरतीच आहे असं सगळ्या जणांना माहिती होतं. परंतु मी एकच म्हणेन की मुंबई संघाने पाण्यातनं बाहेर काढलेल्या माशासारखी तडफड केली. अगोदरच्या सामन्यामध्ये केलेल्या खराब खेळाची निराशा ही फलंदाजांनी गोलंदाजांवरती राग काढून केली. ईशान किशननी आज जी बॅटिंग केली त्याला मी cricket च्या भाषेत तोडफोड बॅटिंग म्हणेन. 16 बॉलमध्ये त्याने अर्धशतक केलं आणि इतकंच नाही तर 32 बॉलमध्ये 84 धावा केल्या. मधल्या काळामध्ये परत मुंबईचे काही फलंदाज अपयशी ठरले आणि खाली येऊन सूर्यकुमार यादवनी परत तुफान फटकेबाजी केली, 82 धावा त्यांनी केल्या. त्यामुळे ईशान किशनच्या 84, सूर्यकुमार यादवच्या 82 या धावांमुळे 235 धावा या मुंबईने करून दाखवलेल्या होत्या. आता सगळ्यांना स्वप्न पडायला लागले की बापरे, मुंबईचे गोलंदाज चमत्कार तर करून दाखवणार नाहीत ना.
परंतु तसं झालं नाही, कारण हैदराबादच्या संघाकडनं आज डेव्हिड वॉर्नर खेळला नाही, विल्यमसन खेळला नाही, भुवनेश्वर खेळला नाही, पण तरीही मला वाटतं त्यांच्या फलंदाजांनी एक जी अपेक्षित लढत होती ती नक्कीच दिली आहे. म्हणायला गेलं तर हैदराबादचे गोलंदाज सपशेल अपयशी ठरले. म्हणजे सिद्धार्थ कौल असू देत किंवा जेसन होल्डरसारखा अनुभवी गोलंदाज असू देत किंवा T20च्या Bowling चा बादशाह राशीद खान असू देत, सगळ्यांना आज मुंबईच्या फलंदाजांनी चोपून काढलं. परंतु फलंदाजीत मात्र तसं झालं नाही, कारण फलंदाजांनी आज ॲप्लिकेशन दाखवलं, एकाग्रता दाखवली आणि कमीत कमी 200च्या जवळपास जाण्याची त्यांनी मानसिक तयारी तरी दाखवली. कॅप्टनशिप आज जी होती ती मनीष पांडेनी केली आणि शेवटपर्यंत त्यांनी किल्ला लढवत ठेवला. सुंदर बॅटिंग त्यांनी केली. मुंबईनी मॅच जिंकली, परंतु गड आला पण सिंह गेला अशी अवस्था त्यांची झालेली होती. चेहऱ्यावरती मॅच चांगल्या पद्धतीने जिंकून सुद्धा कोणाच्या चेहऱ्यावरती समाधान नव्हतं, इनफॅक्ट निराशाच होती, कारण त्यांना कळून चुकलेलं होतं की यंदाच्या वर्षी आपण PLayoffs मध्ये जाणार नाहीये. जर PLayoffs मध्ये तुम्ही गेलात तर शेवटच्या चारात तुम्ही जाता, मग तुमच्यावरती कोणी रागवत नाही, रागलोभ ठेवत नाही, फॅन्स नाराज होत नाही, कारण मग कुठलाही संघ जिंकू शकतो. परंतु शेवटच्या चारमध्येच मुंबईला जाता आलं नाही, त्याची निराशा खेळाडूंना आहे, एवढीच त्यांच्या फॅन्सना आहे, हे इथं नमूद करून सांगा असं वाटतं. आता गुणतक्ता म्हणजे पॉईंट्स टेबलचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. दिल्ली कॅपिटल्स, चेन्नई हे 1 आणि 2 नंबरला आहेत, 3 नंबरला रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आता दिमाखात आहेत आणि त्यांचेसुद्धा गुण चांगले झालेले आहेत आणि चौथ्या नंबरला KKR आलेले आहे. मुंबई संघाने निगेटिव्हमधनं पॉझिटिव्हमध्ये रन रेट आणला, गुणांची बरोबरी केली, पण तरीही KKR हे त्यांच्या पुढे पुढं होतं. त्यामुळे चौथा संघ आता KKR म्हणजे कलकत्ता नाईट रायडर्स झालेला आहे. एक दिवसाची विश्रांती आणि त्याच्यानंतर लगेच PLayoffs चालू होणार आहेत आणि ह्यालासुद्धा तुफान मजा येणार आहे. त्यामुळे मुंबई संघाची निराशा मला समजू शकते, कारण मुंबई संघाचे खूप फॅन्स आहेत, त्यांच्या मनी ही निराशा अगदी दाटून आलेली असणार. परंतु खरं सांगायचं तर ह्या वेळेला पूर्वार्धामध्ये चांगला खेळ करणाऱ्या मुंबई संघाचा उत्तरार्धातला खेळ हा निराशाजनक ठरलेला होता आणि ते जे अपयश होतं ते त्यांच्या बोकांडी भूत बनून बसलं असं मला म्हणावंसं वाटतं. त्यामुळे आता एकच दिवसाची विश्रांती आणि PLayoffs ला सुरुवात. तेव्हा PLayoffsच्या समीकरणासाठी परत भेटूयात आपण. Bye bye.